नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी मोठी खुशखबर. केंद्र सरकारच्या माध्यमातून रेशन कार्डवरती जो तुम्हाला तांदूळ दिला जात होता तो तांदूळ आता पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे आणि या तांदूळऐवजी तुम्हाला केंद्र सरकारच्या माध्यमातून तुमच्या रेशन कार्डवरती पुढील महिन्यांपासून नऊ वस्तू दिल्या जाणार आहेत. जीवन आवश्यक वस्तू आहेत. कोणकोणत्या नऊ वस्तू आहेत याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून जो निर्णय रेशन कार्ड धारकांसाठी घेण्यात आलेला आहे हा निर्णय अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या निर्णयाच्या माध्यमातून तांदूळ बंद करून त्याऐवजी ज्या नऊ वस्तू दिल्या जाणार आहेत त्या कोणकोणत्या नऊ वस्तू आहेत याबद्दलची माहिती जाणून घ्या. यामध्ये गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले अशा या नऊ वस्तू आता तुम्हाला रेशन कार्डवरती दिल्या जाणार आहेत. यामध्ये तांदूळ आता बंद होणार आहे. तांदूळ आता तुम्हाला दिले जाणार नाही. या तांदूळऐवजी या ज्या नऊ वस्तू आहेत तुम्हाला पुढील महिन्यापासून केंद्र सरकारच्या माध्यमातून दिल्या जाणार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण हा निर्णय आहे. मित्रांनो, या निर्णयामुळे रेशन कार्ड धारकांना चांगलाच फायदा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ही माहिती तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.